राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट महिला तालुका अध्यक्षा सविता हरी देडे यांचा बोरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार. अक्कलकोट तालुक्यातील मौजे देशमुख बोरगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयात विविध शासकीय योजनांची माहिती व लाभ कशाप्रकारे मिळवता येईल व ग्रामीण भागातील महिलांच्या हाताला काम मिळेल, रोजगार उपलब्ध होईल या अनुषंगाने संबंधित भागातील आशा वर्कर व अंगणवाडी सेविका यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला तालुका अध्यक्षा सविता हरी देडे यांचा बोरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विद्याश्याम स्वामी यांच्या हस्ते फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हरी देडे यांनी शासकीय योजना व लाभार्थ्यांना योजनांचा लाभ मिळवण्यासाठी कोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागते याबाबत थोडक्यात माहिती सांगितली. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या उद्देशाने ग्रामीण भागातील महिलांच्या हाताला काम मिळावे व त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून महिलांना संघटित करण्याचे काम आम्ही करीत आहोत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अक्कलकोट तालुका अध्यक्षा सविता हरी देडे यांनी व्यक्त केली. याप्रसंगी सरपंच विद्या स्वामी, ग्रामपंचायत सदस्या रुपाली जिरगे, जयश्री गावडे, वीरभद्र स्वामी, प्रल्हाद बिराजदार, मौला मुजावर, परमेश्वर देडे, अंगणवाडी सेविका कविता बरडोल, शबीरा शेख, जयश्री शिंदे, साळूबाई सुरवसे, जयश्री मोरे, अंगणवाडी मदतनीस सविता नडगिरे, उज्ज्वला कल्याणी, सुनीता माने, जनाबाई शिंदे आदी उपस्थित होते.